New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सध्या केंद्र सरकारने वाहतूकदाराने अपघात झाला तर वाहनधारक तेथून पळून गेल्यास 7 लाख रुपये दंड व 10 वर्षांची शिक्षा असा कायदा लागू करण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्याला अनुसरून मनसे वाहतूक सेनेने प्रांताधिकारी यांना निवेदन दिलं. वाहतूकधारक गरीब असतो, त्यास 10 ते 15 हजार इतका महिन्याला पगार असतो. त्यात हा नवीन कायदा सरकारने वाहनधारकांवर लादू नये, अन्यथा मनसे स्टाईलने भविष्यात अतितीव्र आंदोलन छेडू व महाराष्ट्रातील सर्व वाहनधारकांच्या पाठीशी खंबीरपणे राहू असे सांगण्यात आले. यावेळी मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, तालुका अध्यक्ष शहाजी भोसले, सहकार सेना जिल्हाध्यक्ष मनोहर जोशी, वाहतूक सेना तालुका अध्यक्ष अनिल झाडबुके, वाहतूक सेना शहर संघटक अर्जुन माळी, वाहतूक सेना उपजिल्हा अध्यक्ष विशाल पाचापुरे, रमेश पसलादी, अभिजित कोकरे इत्यादी महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आता सध्या जो शासनाने वाहनधारकांच्या विरोधात जो GR pass केलेला, म्हणजे तरतूद आणली होती की ॲक्सिडेंट झाल्यानंतर जर वाहतूकदार जर पळून गेला तर त्याला 7 लाख रुपये दंड व 10 वर्षाची जी शिक्षा जे केंद्र सरकारने जी तरतूद केली होती त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि त्या संदर्भातच आम्ही आता इथं सध्या प्रांत ऑफिस येथे मनसे वाहतूक सेनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. हा कायदा जर स्थगिती दिली नाही या कायद्याला तर आम्ही मनसे वाहतूक सेनेतर्फे अतितीव्र, अतितीव्र म्हणजे अतितीव्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन करू असा जाहीर इशारा आम्ही सरकारला देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.